मंडळी, सध्या राज्यात नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. Parbhani जिल्ह्यातील 7 नगरपालिकांमध्येही अत्यंत चुरशीच्या लढती बघायला मिळत आहेत. या ठिकाणी सगळ्याच राजकीय पक्षांनी ज्या शहरात आपली ताकद आहे तिथे स्वबळावर आणि ज्या ठिकाणी ताकद नाहीये अशा ठिकाणी युती आणि आघाडीचा फंडा वापरलाय. यात सर्वाधिक प्रतिष्ठा जर कुणाची पणाला लागली असेल तर ती म्हणजे भाजप नेत्या व जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव आणि जिल्ह्यातील आजी माजी आमदारांची. यापूर्वीच्या एका व्हिडिओमध्ये आपण जिंतूर, सेलू, गंगाखेड आणि पूर्णा या 4 नगर परिषदांचा आढावा घेतलाय. तो व्हिडिओ नंतर तुम्ही आमच्या दे दणका या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. या व्हिडिओमध्ये आपण Pathari विधानसभा मतदारसंघातील Pathari, Manwath आणि Sonpeth या 3 लक्षवेधी नगर परिषदांचा आढावा घेणार आहोत. पहिल्यांदाच आमदार झालेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांनी या तीनही नगर परिषदांची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडीमुळे सर्वच राजकीय पक्षांचा डोळा हा नगराध्यक्ष पदावर आहे. त्यामुळे Pathari, Manwath आणि Sonpethचे भावी नगराध्यक्ष कोण असतील, त्यांच्यातील लढतीचं स्वरूप नक्की कसं असणार आहे, स्थानिक नेत्यांनी कोणत्या चाली खेळल्यात ते सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मंडळी, अलीकडच्या काळात Pathari विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन काँग्रेसचे उमेदवार माजी मंत्री सुरेश वरपुडकर पराभूत झाले. आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करताच त्यांना जिल्हाध्यक्ष करण्यात आलं. विधानसभेत बंडखोरी केल्यानंतर शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सईद खान उर्फ गब्बर हे देखील शिंदे गटात परतले. आता या Pathari नगर परिषदेवर आपली सत्ता आणण्यासाठी या सर्वांचे जोरदार प्रयत्न सुरू आहे. मागील 35 वर्षांपासून बाबाजानी दुर्राणी यांचं Pathari नगर परिषदेवर एका हाती वर्चस्व राहिलंय. आपली सत्ता टिकवण्याचं आव्हान यावेळी त्यांच्या समोर आहे. यंदा Pathari नगर परिषदेत नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे खुल्या प्रवर्गासाठी सुटलेलं असून काँग्रेसकडून बाबाजानी यांनी त्यांचा मुलगा जुनैद खान दुर्राणी यांना मैदानात उतरवलंय. तर शिवसेना शिंदे गटाच्या अल्पसंख्याक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सईद खान यांच्याकडून आसेफ भैया खान हे धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवतात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून संजय कुलकर्णी हे सुरुवातीपासूनच प्रबळ दावेदार होते, पण शेवटी त्यांनी आमदार राजेश विटेकर यांनी देखील मुस्लिम चेहऱ्याला संधी देण्याचं ठरवलं. माजी नगराध्यक्ष अन्सारी मोईज मास्टर हे घडीचे उमेदवार आहेत. या तीनही उमेदवारांकडून उमेदवारी अर्ज दाखल करताना केलेले जोरदार शक्ती प्रदर्शन चर्चेचा विषय बनलं होतं. भाजप पक्षाने देखील या ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला होता. तीनही विरोधी उमेदवार मुस्लिम चेहरा असल्यानं भाजपसाठी विजयाची संधी चालून आली होती. पण अखेरच्या क्षणापर्यंत भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्याकडून त्यांच्या उमेदवारांना एबी फॉर्म न मिळाल्यानं एक नगराध्यक्ष आणि 17 नगरसेवकाच्या जागांवरील सर्व अर्ज बाद झाले.
भाजप तालुकाध्यक्ष शिवराज नाईक यांचाही नगराध्यक्ष पदाचा अधिकृत अर्ज बाद झालाय, पण त्यांनी भरलेला अपक्ष उमेदवारी अर्ज मात्र कायम आहे. या धक्कादायक घडामोडीमुळे भाजप पक्षातील अंतर्गत समन्वय या निर्णय प्रक्रियेवर प्रश्न निर्माण झालेत. भाजपच्या इच्छुक उमेदवारांची आणि मतदारांची चांगलीच कोंडी झाली आहे. आता भाजप कुणाला पाठिंबा देणार, भाजप कार्यकर्ते काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे Pathari विधानसभा मतदारसंघातील Manwath नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी दोन गटात काटेकी टक्कर बघायला मिळणार आहे. या ठिकाणी खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी नगराध्यक्ष पदाचं आरक्षण सुटलेलं आहे. Manwath नगर परिषदेत महाविकास आघाडी पूर्णतः निष्प्रभ दिसून येते, तर महायुतीतील मित्र पक्षांमध्येच वर्चस्वाची लढाई बघायला मिळते. आमदार राजेश विटेकर यांनी अलीकडेच आपल्या पक्षात माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड यांचा प्रवेश करून घेतलाय. राणी अंकुश लाड या घडी चिन्हावर निवडणूक लढत आहे, तर त्यांच्या विरोधात भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची युती मैदानात आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि शिंदे गटाचे सईद खान यांच्या समन्वयातून अंजली महेश कोक्कर यांना अधिकृत उमेदवारी देण्यात आली. त्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक रिंगणात आहे, तर माजी नगराध्यक्ष महेश कोक्कर यांच्या त्या पत्नी आहेत. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बालकिशन चांडक यांनी युतीच्या उमेदवाराला आपला पाठिंबा जाहीर केलाय. तर ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी केवळ 4 उमेदवार नगरसेवक पदासाठी निवडणुकीत उतरवले. विशेष बाब म्हणजे Manwath नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासह 22 नगरसेवकांच्या जागांपैकी तब्बल 11 जागा यावेळी महिलांसाठी राखीव आहे. त्यामुळे आता Manwath नगर परिषदेत महिला राज बघायला मिळणार आहे. मानवतच्या इतिहासात आजपर्यंत कोणत्याच नगराध्यक्षाला 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करता आलेला नाहीये. त्यामुळे आता या ठिकाणी नगराध्यक्ष कोण होणार आणि तो नगराध्यक्ष 5 वर्ष पूर्ण करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Pathari विधानसभा मतदारसंघातील तिसरी नगर परिषद आहे Sonpeth. या ठिकाणी अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध सर्वपक्षीय परिवर्तन आघाडी असा रंगतदार सामना बघायला मिळतोय. Sonpeth नगर परिषदेत यावेळी 10 प्रभागातून 20 नगरसेवक निवडले जाणार आहे. तर नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे खुल्या प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यासाठी 15,618 एवढी मतदारांची संख्या आहे. आमदार राजेश विटेकर यांनी माजी नगराध्यक्ष चंद्रकांत नामदेवराव राठोड यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली आहे. राठोड यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादीत प्रवेश केला. मागील 25 वर्षापासून त्यांची Sonpeth नगर परिषदेवर एकहाती सत्ता आहे. आपलं वर्चस्व कायम ठेवण्याचं आव्हान यावेळी त्यांच्या समोर उभं आहे. त्यांची थेट लढत ही Sonpeth शहर परिवर्तन आघाडीचे अधिकृत उमेदवार परमेश्वर कदम यांच्याशी होणार आहे. राजेश विटेकर यांच्या विरोधात यावेळी भाजप, काँग्रेस, शिंदे गट, ठाकरे सेना, शरद पवार गट असे सगळे पक्ष एकत्र आलेत. यावर प्रतिक्रिया देताना राजेश विटेकर म्हणाले की Pathari मतदारसंघात आपण चांगलं काम करत असल्यानं आपल्याला अडवण्यासाठी सर्वजण एकत्र येत आहेत. Pathari शहरात तर एकाच व्यक्तीच्या सत्तेला लोक कंटाळलेत, त्यामुळे यंदा Pathari नगर परिषदेत बदल होणार आहे असा विश्वास पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा आमदार राजेश विटेकर यांनी व्यक्त केला. आता राजेश विटेकर विधानसभेप्रमाणेच नगर परिषद निवडणुकांमध्येही मतदारसंघातील दिग्गज नेत्यांना धोबी पछाड देतात का ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान Pathari, Manwath आणि Sonpeth या तीन नगर परिषदांवर कुणाची सत्ता येईल, नगराध्यक्ष कोण असतील, यावर तुमचा राजकीय अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.